नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. EWS आणि SEBC OBC प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. महाविद्यालयात प्रवेशावेळी आकारण्यात येणारे शैक्षणिक शुल्क माफ, राज्य सरकारचा मोठा निर्णय. लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये आम्हाला आयुष्याला पुरणार का? मनोज जरांगेंची सरकारवर जोरदार टीका. 4-5 जाती एकत्र आल्या तर सत्ता आपलीच, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. शिर्डीत गुरुपौर्णिमेनिमित्त उत्सवाला सुरुवात, गुरुभक्तांची लोटली गर्दी. मुंबईत मुसळधार पाऊस, येत्या काही तासात जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली.